आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल महोदय माननीय श्री सी पी राधाकृष्णनजी, तसंच उपस्थित असणारे राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीसजी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी चंद्रकांतदादा पाटील, दत्तामामा भरणे, जयकुमारजी रावळ, उपाध्यक्ष विधानसभेचे अण्णा बनसोडेजी, विधिमंडळातील सहकारी शंकर जगताप, उमा खापरे, प्रशांत बंब, अमित गोरखे, सर्व उपस्थित असणारे आजी माजी सन्माननीय लोकप्रतिनिधी, तसंच राज्य सरकारचा उपस्थित असणारा अधिकारी वर्ग, पुणे विभागाचे आयुक्त पुलकुंडवारजी, अनिल डिगीकरजी, हिरालाल सोनवणेजी, माझ्या क्रीडा विभागाचे उपस्थित असणारे सर्व सन्माननीय अधिकारी कर्मचारी, ज्यांचा आज शिवछत्रपती राज्य पुरस्कार देऊन तसंच जिजामाता राज्य क्रीडा पुरस्कार देऊन जीवनगौरव पुरस्कार देऊन इथं सत्कार करण्यात येणारे ते सर्व आजचे सत्कार मूर्ती, जमलेल्या बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, राज्याच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या वतीनं आज बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या दोन वर्षाचा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार आणि उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार, महिला क्रीडा मार्गदर्शनासाठीचा जिजामाता राज्य क्रीडा पुरस्कार, दिव्यांग खेळाडूंच्यासाठी शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार तसंच राज्य क्रीडा साहसी पुरस्कारांनी सन्मानित होत असलेल्या सर्वच माझ्या महाराष्ट्रातल्या खेळाडूंचं, प्रशिक्षकांचं, मार्गदर्शकांचं, मान्यवरांचं सर्वात पहिल्यांदा मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं मनापासून कौतुक करतो. तुम्ही सर्वांनी खेळावरच्या तुमच्या प्रेमाने, तुमच्या मेहनतीमुळं, तुमच्या कष्टामुळं, क्रीडा शौकल कौशल्यानं क्रीडा क्षेत्रामध्ये आणि राज्याच्या तसंच देशाचा गौरव वाढवण्याच्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल देखील आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देखील देतो. आज आपण वर्ष दोन हजार बावीस तेवीसचा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवन गौरव पुरस्कार बॅडमिंटनपटू प्रदीपजी गंधे यांचा आपण गौरव या ठिकाणी करणार आहोत. बॅडमिंटन कोर्टवर उत्कृष्ट खेळाडू, उत्तम खेळाडूंच्या पिढ्या घडवणारा प्रशिक्षक, कुशल प्रशासक, उत्तम संघटक अशा अनेक भूमिकांमध्ये गेल्या अनेक वर्षापासून मी प्रदीपजींना जवळनं पाहतोय.
खेळाच्या मैदानावरची त्यांची कामगिरी अतिशय उत्तम राहिलेली आहे. दिल्लीत एकोणीसशे ब्याऐंशी साली एशियन गेम्समध्ये त्यांनी देशाला दोन ब्रॉन्झ पदक मिळवून दिलेली होती. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धा त्यांनी जिंकल्या. केंद्र सरकारचा ध्यानचंद क्रीडा पुरस्कार देखील ते त्याचे मानकरी ठरलेले आहेत. असं खूप काही प्रदीपजींच्या बद्दल त्या ठिकाणी सांगता येईल. आम्ही एकत्र महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनमध्ये काम करतो. तसंच वर्ष तेवीस चोवीसच्या शिवछत्रपती क्रीडा जीवन पुरस्कारानं अर्जुन पुरस्कार विजेत्या राष्ट्रीय खेळाडू, क्रीडा प्रशिक्षक, संघटक सन्माननीय शकुंतलाताई खटावकर यांना सन्मानित करण्यात आलंय. दोन हजार एक मध्ये शिवछत्रपती क्रीडा जीवन गौरव पुरस्कार देण्यास सुरुवात झाल्यापासून यावेळी पहिल्यांदा एका महिला खेळाडूचा जीवन गौरव पुरस्काराने सन्मान होतोय. त्याचं मला मनापासून कौतुक आहे. मी मनापासून शकुंतलाताई तुमचं अभिनंदन करतो. मला माहिती आहे की एकोणीसशे एकोणऐंशी ते ब्याऐंशी या चार वर्षात शकुंतलाताईंनी एकशे सहा राष्ट्रीय सामने खेळले आणि राष्ट्रीय स्पर्धेत आठ वेळेला तुमच्या माझ्या महाराष्ट्राला त्यांनी विजय मिळवून दिला. सध्या त्या राज्य आणि पुणे जिल्हा कबड्डी संघटनेच्या उपाध्यक्ष याची जबाबदारी सांभाळतायत आणि त्याच्यामुळं त्यांना आज हा जो पुरस्कार मिळतोय त्याचा खरोखरीच आम्हाला सगळ्यांना कौतुक आहे. येतानाच मुख्यमंत्री म्हणत होते की आपण दरवर्षी पुरस्कार दिले पाहिजेत, दोन दोन वर्षाचे पुरस्कार. आता बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस दोन वर्षात मिळून एकशे एकोणसाठ जणांना पुरस्कार द्यायचे आणि एकशे एकोणसाठ जणांचा एकाच कार्यक्रमात पुरस्कार देताना थोडी घाई उडते, घाई होते, गोंधळ होतो. पुरस्कार विजेत्यांना त्यांच्या कुटुंबियांनाही पुरस्कार स्वीकारताना जो आनंद मिळाला पाहिजे तसा उपभोगता येत नाही. मला पुरस्कार सोहळ्याचे वेळेस आम्ही राज्यपाल महोदयांना, मुख्यमंत्री महोदयांना वेळ मागितल्यानंतर ते ताबडतोब वेळ देतात. आता काही विधानसभा लोकसभेच्या निवडणुका नाही. माझी दत्तामामा, अनिल डिगीकर, सोनवणे सगळ्यांना विनंती आहे की पुढच्या वर्षी दरवर्षीचा पुरस्कार दरवर्षीच दिला गेला पाहिजे. त्याच्यात कुठली अडचण येऊन देऊ नका. आज तुम्ही सांगितलेलं आहे की आमच्याकडे लक्ष द्या, सात लाख वीस कोटीमध्ये त्या बाबतीमध्ये काय आम्हाला तुम्ही देताय. ह्यावेळेसच्या अर्थसंकल्पात थोडीशी आम्हाला कसरत करावी लागली, परंतु मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगतो, येणाऱ्या पुरवणी मागण्यामध्ये ही भर क्रीडा विभागाची भरून काढली जाईल. आपण फक्त जोरात काम करा, त्याच्यामध्ये कुठं काही अडचण येऊन देऊ नका.
आज एका गोष्टीचं मात्र गंमत आहे. मी आजच्या या कार्यक्रमाचा मिनिट टू मिनिट कार्यक्रम पत्रिकेवर नजर टाकली आणि त्याच्यामध्ये मी विचार करत होतो, एक दिवसाचं क्रिकेट असलं तरी एका संघाला खेळायला निम्मा दिवस म्हणजे तीन चार तास त्यांना देतात आणि दुसऱ्याला तीन चार तास. ट्वेंटी ट्वेंटी असेल तर तसंच तो खेळ त्या ठिकाणी चालतो. हॉकीचा सामना एक तासाचा असतो, आमचा कबड्डीचा एक तास वीस मिनिटाचा असतो, खो खोचा एक डाव सात मिनिटाचा असतो, कुस्तीचा पण असाच सात आठ मिनिटं दहा मिनिटं त्या ठिकाणी चालतो. पण इथं राज्याच्या प्रमुख प्रमुख त्यांना आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री, एक तर काही अडचणीमुळे येऊ शकले नाही, आम्हाला दिली चार पाच मिनिटं, चार पाच. आता पाच मिनिटात काय बोलायचं? त्या दत्तामामांनी आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे, बरं बोलायचं म्हटलं तर वेळ जातो आणि त्याच्यामुळं चार मिनिटात पाच मिनिटात कुणाची नावं घ्यायची, कुठल्या पुरस्काराचं अभिनंदन करायचं, क्रीडा विकासाच्या बद्दल जो काही आपण प्रयत्न करतो त्याची काय माहिती द्यायची. शेवटी नियम तो नियम असतो, तो पाळला पाहिजे. मी नियम पाळणार आहे, त्याच्यामुळे थांबतो, त्याच्या अधिक काही बोलत नाही. परंतु पुन्हा एकदा सर्व विजेत्यांचं, पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. तुम्ही आपले पुढचे पण खेळाडू घडवण्याचं काम करा, राज्य सरकार तुमच्या पाठीशी आहे. आम्ही कुठेही, हे शिवशाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र आहे, त्याच्यामध्ये खेळाच्या बाबतीमध्ये देखील तो कुठं मागे राहणार नाही. मला तुमचं विशेष कौतुक करायचं आहे. देश पातळीवर जे स्पर्धा होतात त्याच्यामध्ये सातत्याने महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे, गेले तीनदा पहिल्या क्रमांकावर आहे. मुख्यमंत्री महोदय, त्याच्याही बाबतीमध्ये आपल्याला ते पुरस्कार द्यायचे, तुम्ही मुंबईमध्ये वेळ देणार आहात, तोही पुरस्कार त्या ठिकाणी आपण त्यांचा देऊ, त्यांचंही कौतुक करू. आम्ही भरीव अशा प्रकारची मागच्या ह्याच्यातच वाढ केलेली रोख रकमेमध्ये आणि इथून पुढं देखील जे जे काही आमच्या खेळाडूंच्या करता करता येईल ते ते करण्याच्या करता आपलं महायुतीचं सरकार कुठं कमी पडणार नाही हा शब्द देतो. परंतु वेळेचं बंधन पुढच्या वेळेस थोडंसं वाढवा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.